अबोली या मालिकेच्या सात ऑक्टोबरच्या भागामध्ये आता इकडे अबोली, रमा आणि अंकुश तिघेजण देवाची प्रार्थना करत असतात की या घरावरती श्रेयस नावाचं जे संकट आलंय ते सगळं निघून जाऊ दे, या श्रेयसचं सगळं सगळं आता एकदाच बाहेर येऊ दे आणि या सगळ्यामध्ये आता आमच्या घरावरील सगळं संकट निघून जाऊ दे, श्रेयसला शिक्षा होऊ दे. अबोली सांगत असते, हो मी जे काही नाटक करते आहे त्या नाटकामध्ये मला यश दे आणि श्रेयस आमच्या जाळ्यात अचूक अडकू दे असं म्हणत सगळेजण प्रार्थना करत असताना नीता हे सगळं ऐकत असते आणि नीता खूप चिडते. अबोली, तू मला तोंडावरती पाडलंस ना, आता तुला मी सोडणार नाही असं म्हणत नीता या सगळ्यामध्ये अबोलीचा बदला घेण्याचं ठरवते. तोपर्यंत इकडे आता दिवा विझायला लागलेला असतो. अबोली तो दिवा आता आपल्या हाताने व्यवस्थित धरते आणि आता तो दिवा विझू देत नाही. तोपर्यंत नीता बाहेर येते. अंकुश सुद्धा तो दिवा विझू देत नाही. आता हा दिवा विझणं हा संकेत आता मात्र असतो तो म्हणजे या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये श्रे आता इकडे क्रिशला झालेल्या घटनेचा. तोपर्यंत नीता बाहेर येते आणि अबोली, तू मला जे काही फसवलंस ना तुला व्याजासकट मी परत करणार आहे. इतकंच नाही तर श्रेयस समोर सगळं तुझं सत्य मी आणल्याशिवाय गप्प बसणार नाही. अबोली, तुझा खेळ संपला असं म्हणत चिडलेली नीता आता अबोलीला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करते आणि त्यासाठी जे काही घाणेरडा प्लॅन करता येईल तो प्लॅन करण्याचा ती विचार करत असते. नीताचं हे सगळं चालू असताना श्रेयस घरी येतो. घरी आल्यावरती जरा श्रेयसच्या डोक्यामध्ये शंका येते, कोण हे सगळं करत असेल आणि माझ्या घरापर्यंत येण्याचं कोणाचं आयोजन असेल, कोणाचं हे सगळं डोकं असेल, या सगळ्यामध्ये अबोली असेल का? एक न भाराभर विचार त्याच्या डोक्यामध्ये येत असतात आणि तो विचार करतो तसंही माझ्या घरात येऊन कुणाला काय भेटणार आहे. आणि त्याची जी काही सिक्रेट खोली असते त्या सिक्रेट खोलीमध्ये तो येतो, जेणेकरून त्या सिक्रेट खोलीमधून नक्की काही गेलेलं तर नाही ना बाहेर, हे सगळं पाहण्यासाठी तो आपल्या खोलीत येतो. आणि आता नशीब या खोलीपर्यंत कोणी पोहोचलेलं नाही, तू इकडे सेफ आहेस ना, मला वाटलं तुला कोणी इजा करण्याचा प्रयत्न केला का, असं तो वेड्यासारखं काहीतरी बडबड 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 करत असतो. आणि या सगळ्यामध्ये कोणीतरी त्या घरामध्ये आहे अशा पद्धतीतच तो सगळं बोलत असतो. असं म्हणत आता मात्र इकडे श्रेयस असताना तो विचार करतो की नाही, या खोलीपर्यंत कुणीही पोचलेलं नाहीये, तू सेफ आहेस ना, तुला भूक लागली असेल ना, थांब मी आलो असं म्हणत श्रेयस बाहेर येतो. श्रेयस बाहेर येतो आणि आता या सगळ्यामध्ये तो ना पुलाव आणलेला असतो. तो पुलाव घेऊन आपल्या आईच्या इकडे येतो आणि तो सांगतो, तुला भूक लागली असेल ना तर या सगळ्यामध्ये तू काहीतरी खाऊन घे बरं असं म्हणत तो पुलाव भरवायला लागतो. आणि तुझ्या आवडीचा पुलाव आहे बरं का, जास्त तिखट नाही, जास्त त्याला काही त्रास नाही, अशा पद्धतीचा पुलाव मी तुझ्यासाठी आणलेला आहे असं म्हणत तो आता पुलाव भरवायला लागतो. अबोलीला असाच पुलाव आवडतो आणि अबोलीनेच हा चॉईस केलेला आहे असं म्हणत तो एक एक घास भरवतो. आणि इकडे कोणी आलं नाही ना, मला खूपच भीती वाटत होती की जर का इकडे कोणी आलं असतं तर या सगळ्यामध्ये मात्र आता आपला प्रॉब्लेम झाला असता आणि आपलं सगळं विंग फुटलं असतं असं म्हणत तो आता आईसोबत की कोणासोबत जी व्यक्ती अस्तित्वातच नाहीये त्यांच्यासोबत बोलत असतो. इकडे आता अंकुशला अबोली काही प्रश्न विचारते. अबोली अंकुशला म्हणते, सर मला एक गोष्ट सांगा, तुम्ही जे काही ऐकलं त्याच्यावरून तुमच्या डोक्यामध्ये काय गोष्टी आल्या किंवा जे काही घडलेलं तुम्ही पाहिलं त्या सगळ्यामध्ये तुम्हाला काय वाटलं की हे सगळं कसं काय घडलंय, काय घडलंय? यावरती मग मात्र अंकुश म्हणायला लागतो, मी तुला एक गोष्ट सांगू का, नक्की श्रेयस ना त्या खोलीमध्ये असं काहीतरी लढवून ठेवतोय की ज्याच्यामुळे या सगळ्यामध्ये त्याला आता इतकी सगळी सिक्युरिटी ठेवायला लागती आहे. मी तुला एक गोष्ट सांगू का अबोली, या सगळ्यामध्ये श्रेयसची जी गोष्ट आहे ना ती लपवण्याचा तो कितीही प्रयत्न करत असला तरी सुद्धा ती गोष्ट आपल्याला शोधून काढली पाहिजे. यावरती रमा म्हणते, अरे पण असं काय आहे की जे तो लपवण्याचा प्रयत्न करतोय? अबोली म्हणते, त्याच्या आईच्या संदर्भातलं काहीतरी सत्य आहे जे लपवण्याचा तो प्रयत्न करतोय असा मला ठाम विश्वास आहे. यावरती मग मात्र अंकुश म्हणतो, पण असं काय आहे की श्रेयस या सगळ्यामध्ये अडकू शकतो? अबोली म्हणते, हो सर, या सगळ्यामध्ये श्रेयसला जर आपल्याला अडकवायचं असेल तर आपल्याला काहीतरी असा स्टेट स्टँड घ्यायला पाहिजे की श्रेयसचं सगळं बिंग फुटलं पाहिजे असं म्हणत अबोली आणि अंकुश श्रेयसबद्दल चर्चा करत असतात की श्रेयसला या सगळ्यामध्ये कसं अडकवायचं, काय करायचं, ही सगळी चर्चा आता इत्यंभूत चालू असते. तोपर्यंत श्रेयस आता भरवून मोकळा होतो आणि तो विचार करतो, मला या सत्याचा शोध घेतलाच पाहिजे की माझ्या घरामध्ये येऊन आता कुणाला काय मिळणार होतं. जर कोणीतरी इकडे आले म्हणजे कोणत्या तरी गोष्टीसाठी किंवा कोणत्या तरी गोष्टीचा मागोवा घेतच ती व्यक्ती इकडे आली असेल ना, पण त्या व्यक्तीला इकडे येण्याचं कारण काय? आणि मग मात्र श्रेयस विचार करतो, जी कोणी व्यक्ती इकडे आली असेल तिला या सगळ्यामध्ये त्रास तर होणारच, कारण मी जो गॅस ठेवलेला आहे त्या गॅसमुळे त्या व्यक्तीला त्रास होणार आणि मग ती व्यक्ती हॉस्पिटलमध्ये जाणार. म्हणजे जी व्यक्ती कोणी आहे त्या व्यक्तीला शोधण्यासाठी मला आता हॉस्पिटलमध्येच फोन करावा लागेल आणि तो त्याच्या जवळपासच्या हॉस्पिटलमध्ये म्हणजे इथल्या एरियामधून जिथे शक्यता आहे त्याला नेण्यासाठी त्या ठिकाणच्या हॉस्पिटलमध्ये कॉल करतो. कॉल करून तो सांगतो की अशी अशी एक व्यक्ती जिला अंगाला खाज येईल किंवा अंगावरती असं काही उठलेलं असेल किंवा तिला श्वास घ्यायला त्रास होत असेल, छातीत दुखत असेल, अशी कोणती व्यक्ती तुमच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाली तर तुम्ही मला नक्की कळवा. असं म्हणत आपल्या ओळखीच्या हॉस्पिटलमध्ये कॉल करून तो आता हे सगळं करत असतो, जेणेकरून ती कोण व्यक्ती होती हे त्याला कळेल. आणि तो विचार करतो, जर या सगळ्यामध्ये अबोली असेल तर मला नक्कीच समजेल की अबोलीने हे सगळं केलंय. ती व्यक्ती कोण आहे समजलं तर नक्कीच अबोली या सगळ्यात आहे किंवा नाही हे सत्य माझ्यापर्यंत पोहोचायला आता काही वेळ लागणार नाही. पण या सगळ्यापर्यंत पोहोचण्यासाठी मला सत्य शोधायलाच पाहिजे की खरंच अबोली माझ्यावरती प्रेम करते की माझ्याशी गेम करण्याचा प्रयत्न करते. असं म्हणत श्रेयसच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन चालू असतो. तोपर्यंत इकडे मनवा क्रिशला घेऊन घरी येते आणि क्रिशची अवस्था बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. त्यावरती आता इकडे अंकुश म्हणतो, मनवे काय झालंय त्याला, बोल तरी. यावरती मनवा म्हणते, मला जितकं समजलं तितकं मी दादा तुला सांगण्याचा प्रयत्न करते. तुझा जेव्हा मला फोन आला होता त्यावेळेला त्यावेळेला मी तिकडून क्रिशला सांगितलं निघ निघ. मग क्रिश ह्या अशा अवस्थेत बाहेर आला, काहीतरी तिकडे होतं रूममध्ये, त्यामुळे हा अशी याची अवस्था झाली. अबोली म्हणते, सर आपल्याला बाकी सगळं सोडून आधी क्रिशवरती उपचार करायचं पाहिलं पाहिजे. यावरती अंकुश म्हणतो, हो ताबडतोब आपण याला हॉस्पिटलमध्ये हलवूया. असं म्हणत हॉस्पिटलमध्ये क्रिशला नेण्यासाठी सगळ्यांची धडपड चालू असताना तिकडे आता राघू येते. राघू कामाला निघालेली असते पण ती तिची पर्स विसरलेली असते आणि ती विसरलेली पर्स आणण्यासाठी राघू येते आणि ती क्रिशची अवस्था बघते. आणि काय झालं हे क्रिशला, तुम्ही सगळ्यांनी माझ्यापासून हे सगळं लपवून ठेवण्याचा का प्रयत्न केलात, असं म्हणत ती आता चिडलेली असते. चिडलेली आता ती सगळ्यांवरती आरोप करते. त्यावरती आता अंकुश तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, मनवा काय बोलतेस तू, म्हणजे या सगळ्यामध्ये आम्ही का बरं क्रिशची ही अवस्था करू, क्रिशची जी अवस्था झाली ती बरी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. यावरती राघू म्हणते, तुम्ही प्रयत्न करताय, तुम्ही या सगळ्यामध्ये अजिबात प्रयत्न करत नाही आहात. मला तर दिसतंय की तुम्ही हे सगळं माझ्यापासून लपवण्याचा प्रयत्न करताय. यावरती अबोली म्हणते, सर राघूच्या नादी लागण्यात काही अर्थ नाहीये, आपण एक काम करूया, आपण ताबडतोब क्रिशला इकडून घेऊन जाऊया, कारण क्रिशवरती उपचार होणं महत्वाचं आहे. रमा म्हणते, अगं काय बोलतेस तरी काय, या सगळ्यामध्ये चल आमच्यासोबत हॉस्पिटलला. त्यावरती आता इकडे राघू म्हणते, मी कुठे कुठे येणार नाहीये, जा ही मनवा आहे ना हिला घेऊन जा, हीच क्रिशच्या पुढे मागे करते. असं म्हणत ती पुन्हा एकदा मनवावरती आगपाखड करायला लागते. त्यावरती तिला आता रमा समजवण्याचा प्रयत्न करते, राघू राघू तुझं करायचं तरी काय, या सगळ्यामध्ये तू मनवावरती आरोप करतेस, तुला लाज पण नाही का वाटत, असं म्हणत ती आता इकडे ओरडते. पण राघूला कसला कसला फरक पडत नसतो. मग इकडे राघू रडत रडत इकडे आता नीताकडे, नीताताई सगळं संपलं असं म्हणत ती नीताला बिलगून बिलगून रडायला लागते. नीता म्हणते, नक्की झालंय तरी काय, असं म्हणत असल्यावरती राघू तिला घडलेला सगळा प्रकार सांगते. मग इकडे मनवा ताबडतोब आता फोन इकडे आता नीता फोन करते श्रेयसला. श्रेयसला फोन केल्यावरती तोपर्यंत अंकुश आणि अबोली हॉस्पिटलमध्ये आता मात्र श्रेयसला घेऊन आलेले असतात. श्रेयस आता इकडे क्रिशवरती उपचार चालू होतात तोपर्यंत वॉर्ड बॉय लगेचच आता इकडे श्रेयसला कॉल करतो. श्रेयसला कॉल करून वॉर्ड बॉय सांगायला लागतो की तुम्ही ज्या पद्धतीने वर्णन केलं होतं तो व्यक्ती इकडे आलेला आहे, तुम्ही जे गोष्टी सांगितल्या होत्या त्याच गोष्टी त्या व्यक्तीच्या अंगावरती आम्हाला चट्टेपट्टे दिसतायत, तर असं हे घडलेलं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच याचा समज होतो की ही तीच व्यक्ती आहे. आता ती व्यक्ती कोण आहे हे जाणल्याशिवाय अबोलीवरती शंभर टक्के विश्वास ठेवायचा नाही हे श्रेयसने ठरवलेलं असतं आणि म्हणून आता ती व्यक्ती कोण आहे हे जाणून घेण्यासाठी श्रेयस ताबडतोब हॉस्पिटलला यायला निघतो. तोपर्यंत अबोली सांगत असते, सर आपण ना या सगळ्यामध्ये क्रिशला वाचवण्यासाठी आपल्या घरात जरी काही आपण ह्याला ठेवलं नसलं म्हणजे क्रिशला, तरी सुद्धा मला नाही वाटत की श्रेयस इतका साधा सोपा सरळ आहे की तो या सगळ्यामध्ये आपल्याला सहजासहजी हे सगळं करून देईल. तो हॉस्पिटलमध्ये सुद्धा येऊ शकतो आणि हॉस्पिटलमध्ये सुद्धा तपासणी करू शकतो, आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. यावरती अंकुश म्हणतो, अबोली तुझं म्हणणं मला पटलेलं आहे, तू जे म्हणतेस ना ते बरोबर आहे, कारण श्रेयस काही इतका साधा नाहीये की या सगळ्यामध्ये तो ना इतक्या सहजासहजी आपल्या गोष्टींवरती विश्वास ठेवेल. तो या गोष्टीची शहानिशा करण्याचा प्रयत्न करेल आणि नेमकं त्याच वेळेला आपल्याला या सगळ्यामधून वाचायला पाहिजे. काय करायचं, कसं करायचं हे सगळं आता दोघांच्या डोक्यामध्ये प्लॅनिंग चालू असतं. दोघं जण या गोष्टीचा विचार करत असतानाच इकडे आता श्रेयस अबोलीला कॉल करतो. श्रेयस अबोलीला कॉल करतो आणि तो अबोलीला सांगतो, अबोली काल तुला खूप चिंता वाटत होती ना की आपल्या घरामध्ये कोण घुसलंय कोण घुसलंय, तर ती घुसलेली व्यक्ती मला सापडलेली आहे. अबोली म्हणते, काय म्हणतो श्रेयस, कोण आहे ती व्यक्ती, असं म्हणत अबोली त्याला विचारते. यावरती श्रेयस सांगतो, ती व्यक्ती सिटी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे. आता अबोली खूपच घाबरते कारण सिटी हॉस्पिटलमध्ये तर आता क्रिशला ऍडमिट केलेलं असतं, पण इकडे एक प्रकारे अंक इकडे आता श्रेयसने अबोलीला कॉल करत या सगळ्यामध्ये आता मात्र तिला हिंट दिल्यामुळे अबोली आणि अंकुश थोडेसे सावध होतात. तोपर्यंत इकडे आता श्रेयस सांगतो, मी त्या हॉस्पिटलमध्ये येतोय, ती व्यक्ती कोण आहे की एकदा समजलं ना की मला खूपच गोष्टी क्लिअर होतील, मी चाललोय तिकडे, असं म्हणत आता मात्र अबोली गडबडते. अबोली गडबडते आणि ती अंकुशला सगळा प्रकार सांगते. अंकुशला प्रकार सांगून आता तोपर्यंत त्यांच्या हालचाली सुरू होतात, म्हणजे क्रिशला तिकडून हलवायचं आणि या सगळ्यामध्ये क्रिशला हलवून झाल्यावरती मग श्रेयस तिकडे येतो. श्रेयस आल्यावरती मग मात्र अबोली एका साईडला लपते आणि या सगळ्यामध्ये श्रेयस आता कोण आहे तो माणूस हे बघण्यासाठी जातो, पण तोपर्यंत अंकुश अबोलीने जबरदस्त डाव साधलेला असतो आणि हा जबरदस्त डाव साधत आता मात्र अंकुश अबोलीने या सगळ्यामध्ये आता क्रिशची अदलाबदली करण्यामध्ये यशस्वी झालेले असतात आणि हे सगळं घडल्यामुळे मग मात्र मालिका रंजक.